राज्यासह संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळे यांनी विजय मिळवलाय. नणंद भावजाईमध्ये झालेल्या या लढतीत नणंद सुप्रिया सुळे यांनी भावजाई सुनेत्रा पवार यांचा पराभव केला. हा पराभव अजित पवार यांच्यासाठी मोठा धक्का आहे. सुप्रिया सुळेंकडून पराभव, तरीही अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार खासदार बनणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांची पत्नी सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवा असा ठराव पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसनं केला आहे. राज्यसभेच्या रिक्त होणाऱ्या जागेवर सुनेत्रा पवारांना संधी द्यावी अशी मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पुणे शहर कार्याध्यक्ष प्रदीप देशमुखांनी केली आहे. सुनेत्रा पवार यांच्याकडे उत्तम नेतृत्व गुण तसेच राजकारणाची आवड असल्याचा दावा त्यांनी केला आहे. रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात कार्यकर्त्यांकडून सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवण्याची मागणी करण्यात आली. रिक्त होऊ घातलेल्या राज्यसभेच्या जागेवर सुनेत्रा पवार यांना संधी देण्यात यावी यासाठी ठराव करण्यात आला. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.